शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांचा संजय राऊत यांच्यावर घणाघात. राहुल गांधी आणि काँग्रेसचे प्रवक्ते नवीन नियुक्त झालेले पाकिस्तानचे प्रवक्ते संजय राऊत डुप्लिकेट कोण आहे याचे उत्तर विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील जनतेने दिलं आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची शिवसेना आहे. तेलही गेलं, तुपही गेलं, आता राहुल गांधी नावाचं धोपाटणं तुमच्या हाती राहिलेले आहे. पुढे खासदार नरेश म्हस्के म्हणाले,
राहुल गांधी आणि काँग्रेसचे प्रवक्ते आणि नव्याने नियुक्त झालेले पाकिस्तानचे प्रवक्ते संजय राऊत डुप्लिकेट कोण आहे याचं उत्तर विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील जनतेने दिलेलं आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची शिवसेना आहे याचं उत्तर जनतेने दिलेलं आहे. 80 जागा आम्ही लढवल्या, 60 जागा निवडून आल्या, आपण 100 जागा लढवल्यात, 20 जागा जेमतेम निवडून आल्या. त्यामुळे डुप्लिकेट कोण आहे याचं उत्तर मिळालंय आणि आमच्या मतांची काळजी करू नका. ते खासदार सोडा, साधा शाखा प्रमुख सुद्धा आपल्याकडे आता राहिलेला नाहीये. ते सांभाळा आणि मग आमचे खासदारांचे मतांचा बाता करा. तेलही गेलेलं आहे, तूपही गेलेलं आहे. राहुल गांधी नावाचं धुपाटणं आता केवळ तुमच्या हातात राहिलेलं आहे.
Bureau report, Janadesh.